श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो, कारण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण काही विशेष सेवा करत असतो. पण काही लोकांना सेवा करायची खूप इच्छा असते, पण खरंच खूप वेळ नसतो किंवा खूप त्यांचं शेड्यूल बिझी असतं. अशा प्रकारच्या लोकांसाठी, जर अशा प्रकारचे तुम्ही असाल तर कुठली सेवा आपण करू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण आपण त्या दिवशी गुरूंची सेवा करत असतो. गुरूंनी आपल्यासाठी जे जे काही केलं आहे त्याच्यासाठी आपण त्यांचे धन्यवाद करत असतो किंवा त्यांचे आभार मानत असतो आणि यापुढेही तुमची सेवा आमच्या हातून घडू द्या ही विनंती आपण गुरूंना करत असतो. कारण गुरु ही अशी एक व्यक्ती आहे, ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सगळं काही देऊ शकते. गुरुसेवेने आपल्याला सगळं काही साध्य करता येतं आणि आपण स्वामी सेवेकरी म्हणून आपण स्वामींची सेवा करत असतो. तर आता आपण वेगवेगळ्या सेवा करणार आहोत किंवा करत आहोत, सुरू केल्या आहेत, कोणी कोणी सुरू करणार आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त. आता आपण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, त्याचे 21 पारायण आपण संकल्पयुक्त करू शकतो. म्हणजे रोज एक अध्याय, रोज एक पाठ वाचायचं, म्हणजे 1 ते 21 अध्याय एका दिवसात असा एक पाठ, म्हणजे असे 21 दिवस 21 पाठ आपण संकल्पयुक्त करणार आहोत किंवा करत आहोत. त्यानंतर तुम्ही जर ते जमत नसेल कोणाला तर तुम्ही रोजची आपली नित्यसेवा जी असते 3 अध्याय स्वामी समर्थ स्वामी सारामृतचे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप हे करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त आपण तारक मंत्र म्हणू शकता. पण आता वेगवेगळ्या सेवा, गुरुचरित्र, स्वामीचरित्र हे करण्यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल आणि त्या संकल्पयुक्त सेवा असतात सगळं पाळायला तुम्हाला वेळ नसेल किंवा तेवढी कंटिन्युटी जर तुमच्याकडून होणार नसेल तर अतिशय सोपी आणि साधी अशी एक सेवा आहे, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. तो तुम्ही कधीही कुठेही करू शकता, कारण दुसऱ्या ज्या संकल्पयुक्त सेवा असतात त्या सेवेसाठी आपल्याला संकल्प सोडावा लागतो किंवा काही नियम पाळावे लागतात, काही अटी असतात त्याला. तर त्या जर तुम्हाला शक्य नसेल, शक्य असेल तर तुम्ही निश्चितच करा, पण काही लोकांना ऑफिसला जातात किंवा खूप बिझी शेड्यूल असतं, त्यामुळे शक्य जर नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कधीही कुठेही काहीही संकल्प न करता करू शकता. आणि जितका तुमचा जप जास्त होईल तितकं सेवा केल्याचं फळ तुम्हाला स्वामी देणार आहेत, देतच असतात आणि देतीलच. कारण स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही किती अडचणीत असाल किंवा तुम्ही घाबरला असाल, निगेटिव्ह असाल किंवा तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, तुम्ही कंटिन्युअस हा जर मंत्र म्हणालात तर तुम्हाला आपोआप पॉझिटिव्ह वाटेल आणि आपोआप तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतील किंवा याचा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. कारण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही प्रवासात असताना करू शकता, सकाळी झोपेतून उठल्यावर करू शकता, झोपताना करू शकता, दिवसभरात जर तुम्हाला ऑफिसमध्ये असताना किंवा कुठल्या तुमच्या कामाच्या जागी असता तिथे जर तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा करू शकता, प्रवास करताना करू शकता, अगदी कधीही कुठेही तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. कारण या मंत्रामध्ये खूप जास्त ताकद आहे. असं नाही की दुसऱ्या सेवा केल्यानंतर फळ मिळतं, पण त्या सेवा करायला जर आपल्याला वेळ नसेल तर ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आता तारक मंत्रही तुम्ही कुठेही म्हणू शकता, कधीही कुठेही म्हणू शकता. प्रवासात असा, कामात असा, कामाच्या ठिकाणी असा, तुम्ही कुठे जात असाल तिथेही तुम्ही म्हणू शकता. तारक मंत्र कंटिन्युअस म्हणायला कसलाही तुम्हाला नियम पाळायचा नाही आहे. जर तुम्ही घरात म्हणत असाल तर सामुदायिकरित्या म्हणा, एकदा म्हणालात तरी चालेल, 11 वेळा म्हणालात तर अतिशय उत्तम. आणि जर तुम्हाला रोज वेळ नाही मिळाला तर तुम्हाला वाटेल की मला आज वेळ मिळाला, आता उद्या नाही मिळणार, तरीही तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त सेवा नसेल तर खंड पडला तरी हरकत नाही, तुम्ही घरात म्हणू शकता. जर घरात वेळ मिळाला नाही तर तुम्ही प्रवास करताना किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी जाता येता कधीही तुम्ही तारक मंत्राचा पाठ करू शकता. म्हणजे कधीही तुम्ही तारक मंत्र म्हणा. ज्यांना म्हणायला जमत नसेल, पाठ नसेल किंवा म्हणणं शक्य नसेल, आता ऑफिसमध्ये बसलोय तर तुम्ही ते ऐकू शकता. आपण जसं इतर वेळी फोनवर बोलताना वगैरे हेडफोन घालून ऐकतो तसं तुम्ही तारक मंत्र ऐकूही शकता, कारण तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. जर तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही घरात 11 वेळा म्हणा, जर तुम्हाला शक्य नाही झालं तर एक वेळा घरात म्हणा, पण तारक मंत्राचा जप, तारक मंत्राचा पाठही हा खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुम्ही घरात म्हणत असाल तर तुम्ही एक ग्लास किंवा तांब्याभर पाणी घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवून एकदा किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि ते तीर्थ म्हणून घरातल्या सगळ्यांनी ते प्राशन करा. म्हणजे स्वामींचा प्रसाद आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला त्यातून मिळून जाईल. इतकी सोपी आणि साधी ही सेवा आहे तारक मंत्राची. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही जी काही सेवा करणार आहात, तुम्हाला जे काही पॉसिबल होत आहे तेवढं तुम्ही करा. अगदी काहीच पॉसिबल झालं नाही तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि तारक मंत्र म्हणा. ही सुद्धा तुमची अतिशय उच्च कोटीची सेवा होणार आहे. कारण स्वामी फक्त तुमचे मनापासून भाव किती आहे ते बघतात. तुम्ही सेवा काय करता यापेक्षा तुम्ही सेवा किती मनापासून करता हे महत्त्वाचं आहे. कारण स्वामी फक्त भक्तीचे भुकेले असतात. स्वामींना आपल्याकडून दुसरी काहीच अपेक्षा नसते, कारण जे काही आपल्याकडे आहे ते सगळं आपल्याला स्वामींनीच दिलेलं आहे. त्यामुळे फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही जेवढा होईल तेवढा करा, न मोजता करा. त्याचं न मोजता कितीतरी पटींनी स्वामी तुम्हाला फळ देतील. आणि तुम्ही एकदा हा अनुभव घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, तुम्ही करा, तुमच्या घरातल्यांना सांगा, इतरांनाही सांगा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा आणि सगळ्यांच्या जीवनातले प्रश्न मार्गी लागू द्या. त्याचं फळ तुम्हालाही स्वामी निश्चितच देत असतात.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.